को एक बार प्यार भरी निगाहों से देख लो, तुम्हारा एक हज कबूल है. तो ये अमन का पैगाम, कोई मजहब मजहब नहीं सिखाता आपस में बैर रखना. हिंदी है हम वतन है हिंदुस्तान हमारा. तो दोस्तों, कोई मजहब ये नहीं कहता कि तुम इख्तिलाफ रखो. मैं देखता हूं अक्सर नौजवानों को रात के बारह बारह एक एक बजे तक नुक्कड़ों पर बैठकर वो ना जाने सोशल मीडिया पर, वो व्हाट्सएप पर, वो मोबाइल पर क्या क्या चैटिंग करते हैं, कैसे कैसे मनाजिर देखते हैं, कैसे कैसे दृश्य देखते हैं. अगर वो ये मोबाइल का सही इस्तेमाल कर ले तो ना ये झगड़ा होगा ना ये फितना होगा. बच्चा ग्यारह बजे अपने बिस्तर पर नजर नहीं. जिम्मेदारी है, नेता की जिम्मेदारी नहीं है. ये सबसे बड़ी जिम्मेदारी अपनी माँ बाप की है कि वो अपने बच्चों का ख्याल रखें कि बारह बज गए हैं तो बच्चा घर पे होना चाहिए. अगर बच्चा, मैं ज्यादा वक्त नहीं लूंगा और एक बात और कहूंगा, हमने इससे पहले भी जब मीटिंग हुई थी शांतता कमेटी की, अमन कमेटी की, तो हमने खुद कहा था कि सर ये चौक में सो जाओ और सवेरे जल्दी उठ जाओ.
आणि अशी घटना झाल्यावर बोलवणं, थोडंसं मला विचार करायला लागला की ही बोलवण्याची गरज वाटते आणि ही गरज का निर्माण होते हाही विचार करावा लागला. परंतु ठीक आहे म्हटलं, तुम्हाला बोलावल्यानंतर तुमच्याशीच जरा बोलून तुम्हालाच विचारू की गरज का आली. आदरणीय रावले सर सरांशी पण बोल समोर ठेवतो. प्रश्न असा आहे का रामनवमी आहे, शिवजयंती आहे, आम्ही कधी मुस्लिम होतो, आम्ही कधी हिंदू होतो, तुमच्या सगळ्या सणांमध्ये आम्ही देखील सामील होतो. त्यावेळेस तुमच्या ईदमध्ये सामील होतो, तुमचं स्वागत करायला येतो तेव्हा आम्ही मुस्लिम होतो. तुमच्या राम आपल्या रामनवमीमध्ये येतो, शिवजयंतीमध्ये येतो तेव्हा आम्ही हिंदू होतो. बा-, कधी बाबासाहेब आंबेडकर अनुयायी होतो आम्ही त्यांचे. हे सगळं होताना आम्ही आमचं सगळंच विसरतो. घरातलं घर पण पण नसतं, समजा कुटुंब बाहेर असतं, अशा वेळेस अं, <clears throat> तुम्हाला हे सांगतो, प्रत्येक पोलीस अधिकाऱ्याची खंत आहे का घरी माझं नाशिक अं, घर आहे, कुटुंब आहे, चार चार दिवस मुलांशी फोन होत नाही, लक्षात घ्या.
या परिस्थितीत सगळे आमचे पोलीस काम करतात. कुटुंब कधी कधी सोबत असतं, सगळ्या पोलीस कर्मचाऱ्यांचं कुटुंब सोबत असतं, परंतु त्या कुटुंबाच्या सोबत असून देखील बायकोशी बोलायला कोणी कर्मचाऱ्याला वेळ नसतो. सतत घरी आला तरी तो आवरावर किंवा कामाचं काहीतरी फोनवर बोलणं, याच्या पलीकडे तो काही करत नसतो. फक्त त्याचं अस्तित्व घरामध्ये फिजिकल असतं, माइंडली तो सतत चोवीस तास कामामध्ये असतो. ही वस्तुस्थिती आहे. म्हणून आम्ही आमचं पण काहीच रा-, राहत नाही शेवटपर्यंत. सत्तावीस वर्ष, सदोतीस वर्ष ब-, सेवा करतात प्रत्येक जण, रिटायर्ड होतात. अरे बारा वर्ष तपश्चर्या केली तर आमच्या असं म्हणतात की देव प्रसन्न होतो आणि साक्षात्कार होतो. इथं सदोतीस वर्ष पोलीस तपश्चर्या करतात. यात मी सांगतो, भगवे कपडे घातलेल्या किंवा आपले मुस्लिम अनुयायी किंवा धर्मगुरू हे असतील त्यांच्यापेक्षा कमी तपश्चर्या तर नक्कीच नाही ना पोलिसांची. आणि असं असून सुद्धा जेव्हा शांतता कमिटीची मीटिंग तुमच्या भानगडीसाठी बोलवायला लागते, आनंदाने, अ, भेटण्यासाठी बोलवलं तर आनंद वाटेल, आमच्या कामाचं समाधान वाटेल, पण कुठंतरी टोचतं का तुम ही शांतता कमिटीची भानगडी मिटवण्यासाठी मला बोलवायला लागतं. याचा विचार सगळ्यांनी का करू नये? जिथं सगळ्यांचं मंगल साध्य होतं असं मंगल मंदिर आहे, सानेगुरूंची इथं साधना आहे, असं ते सगळं विचारांचं अमळनेर शहर. आणि आज हे दृश्य काय बघतोय आम्ही?